नमस्कार, मी स्नेहा आनंद चौधरी. माझ्या कवितेचा विषय आहे चहा. भारत म्हणजे सकलांची जननी, भारत म्हणजे सकलांची जननी, जिथे वसते आसाम नगरी. भारत म्हणजे सकलांची जननी, जिथे वसते आसाम नगरी, तिथून जन्मून येई, तिथून जन्मून येई चहा आपल्या घरोघरी. कोणी म्हणे चहा आणि कोणी म्हणे चाय, कोणी म्हणे चहा आणि कोणी म्हणे चाय, कोणी म्हणे टी तर कोणी म्हणे चिया, कोणी म्हणे टी तर कोणी म्हणे चिया. नावे जरी वेगवेगळी तरी गोडी आहे तीच, नावे जरी वेगवेगळी तरी गोडी आहे तीच, कधीही न संपणारी आहे ती अतूट वीण, कधीही न संपणारी आहे ती अतूट वीण. चहा शिकवते नाते मायेचे देऊनी साखरेचा गोडवा, चहा शिकवते नाते मायेचे देऊनी साखरेचा गोडवा. प्रसंगी अपडेट व्हावे नि बदलावं कसं, प्रसंगी अपडेट व्हावे नि बदलावं कसं, हे शिकवी दूध नि चहापत्तीचा एक जीवपणा. कधी आरोग्यवर्धक गवती चहा होई, कधी आरोग्यवर्धक गवती चहा होई, तर कधी होई थंड आईस टी. कधी आरोग्यवर्धक गवती चहा होई, कधी होई थंड आईस टी. गोडवा इलायची चहा वाढवी, गोडवा इलायची चहा वाढवी आणि आठवण देई एका सुंदर प्रसंगाची. कधी होई मसाला चहा जो दे स्वाद सुपर, कधी होई मसाला चहा जो दे स्वाद सुपर, तर कधी होई सुंठीचा चहा, तर कधी होई सुंठीचा चहा जो देई आरोग्यवर्धक गुणोत्तम. चिमुकल्यांसाठी होतो तो चॉकलेट टी, चिमुकल्यांसाठी होतो तो चॉकलेट टी नि युवांसाठी चविष्ट आसामी टी. चिमुकल्यांसाठी होतो तो चॉकलेट टी, युवांसाठी चविष्ट आसामी टी. वेगळीच चव देई ती जिंजर टी, वेगळीच चव देई ती जिंजर टी. ॲसिडिटी पळवून लावी तो लेमन टी, ॲसिडिटी पळवून लावी तो लेमन टी. येते आठवण जेव्हा जिगरी दोस्तांची, पटकन उडी घेई आठवण कटिंग चहाची. येते आठवण जेव्हा जिगरी दोस्तांची, पटकन उडी घेई आठवण कटिंग चहाची. कॉलेजच्या त्या किस्स्यांच्या कट्ट्यावर, कॉलेजच्या त्या किस्स्यांच्या कट्ट्यावर तासन तास गप्पा मारायचो त्या एका चहाच्या कपासाठी. कॉलेजच्या त्या किस्स्यांच्या कट्ट्यावर तासन तास गप्पा मारायचो त्या एका चहाच्या कपासाठी.
कुटुंबाचे अतूट बंधन होतो चहा. कुटुंबाचे अतूट बंधन होतो चहा. मैत्रीतले किस्से होतो तो चहा. मैत्रीतले किस्से होतो तो चहा. दोस्तांची आठवण देतो तो चहा. दोस्तांची आठवण देतो तो चहा. आयुष्य आनंदात जग हे शिकवतो तो चहा. आयुष्य आनंदात जग हे शिकवतो तो चहा. चहा होतो दोस्तीचा दुवा, चहा होतो मायेचा ओलावा. चहा होतो दोस्तीचा दुवा, चहा होतो मायेचा ओलावा. सुस्ती आळस निद्रा लावी पळून, सुस्ती आळस निद्रा लावी पळून. असा सुंदर असा कल्पक चहा घ्या की एकदा पिऊन. असा सुंदर असा कल्पक चहा घ्या की एकदा पिऊन. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की Subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.